नमस्कार. आज जागतिक शोग्रेन दिन. डोळे सतत कोरडे पडतात, तोंड कोरडं राहतंय, सतत थकवा, सांधेदुखी आणि त्वचेला कोरडेपणा वाटतोय. या लक्षणांचं एक गंभीर पण कमी माहीत असलेलं कारण आहे, ते म्हणजे शोग्रेन सिंड्रोम. शोग्रेन हा ऑटो इम्यून आजार आहे, म्हणजेच आपल्या रोगप्रतिकारक यंत्रणेचा बिघाड. आपलं शरीर स्वतःच्याच लाळेच्या ग्रंथींवर किंवा अश्रुग्रंथींवरती हल्ला करतं, त्यामुळे डोळे व तोंड कोरडे होतात. हा आजार मुख्यतः महिलांमध्ये आढळतो. तो हळूहळू वाढतो आणि अनेक वर्ष ओळखला जात नाही. पण योग्य निदान आणि उपचार मिळाले तर यावर नियंत्रण ठेवता येतं. आशाताई, तुमच्या गावात जर कोणी सतत कोरडे डोळे, तोंड कोरडं पडत असेल, थकवा जाणवत असेल किंवा सांधेदुखी सांगत असेल तर त्यांना डॉक्टरांचा सल्ला घ्यायला नक्की सांगा. शोग्रेन सिंड्रोमवर उपचार आहेत, फक्त त्याचं वेळीच निदान आणि जागरूकता हवी. आज जागतिक शोग्रेन दिनी चला या आजाराविषयी जनजागृती करूया आणि अनेकांना मदतीचा हात देऊया. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.